वडणगे येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त भाजपच्या वतीने वडणगे येथील तळ्यावरच्या गणपतीला अभिषेक आणि शालेय मुलींना सायकल वाटप तसेच विधवा महिलांना दोन शेळ्या खरेदीसाठी अनुदान फॉर्म भारतीय जनता पार्टीचे नेते संताजी बाबा घोरपडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष किसान मोर्चा श्री बाळासाहेब पाटील, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हा अध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके, बांधकाम कामगार आघाडी जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब जवदाळ, सौरभ जवदाळ, राजू खुरंदाळे, अभिजित पाटील, पंकज मिरजे, रवी हळदीकर, अरविंद पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भारतीय जनता पार्टीच्या वतीने माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना विद्यार्थ्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांच्या वतीनेही वतीने आणि वडणगेतील मान्यवरांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. संताजी घोरपडे यांनी सांगितले, मोदीजींच्या माध्यमातून आम्ही असे अनेक प्रकार राबवणार आहोत असे म्हणतात. विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थी व विधवा महिला यांना एक दिलासा मिळाला. भाजपचे बाळासाहेब पाटील म्हणाले, गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांसाठी भाजपामार्फत होता होईल तेवढे आम्ही नक्कीच मदत करू. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.